सगळ्यात मोठी त्यावेळी जर अडचण असेल तर खेडेगावामध्ये पैसा हाच आहे.
टॉईंग.
खरोखर बादशाह आणि हनीमध्ये क्लॅशेस चालू आहेत.
क्लैशेस चल रहे हैं. हेलो, नमस्ते, राम राम, welcome to my vlog. अभी मैं और कोल्हापुरकर इंजीनियर हम आए हैं गोल्ड जिम के पास और हम वेट कर रहे हैं ऋषि का. हम तीनों मिलके कहीं तो जा रहे हैं, कहाँ जा रहे हैं, क्या करने वाले हैं, ये देखने के लिए देखते रहिए धारावाहिक एक ही का vlog. How is it? Okay fine. I am looking like a clerk ना? नहीं, हम अभी एक गांव जा रहे हैं तो इसके लिए मैंने सोचा कि टी शर्ट और इससे अच्छा ऐसा थोड़ा फॉर्मल पहन लेते हैं. अभी ट्रैफिक है, हम रोड पे हैं, इसकी वजह से थोड़ा थोड़ा नहीं ज़्यादा नॉइस आ सकता है, लेकिन it's okay fine. Okay.
हम और मापाड़ी संगठन के अध्यक्ष और मापाड़ी संगठन के सहचिटनीस सर और कोल्हापुरी इंजीनियर हम जाने वाले हैं अभी तुरंबे में. पहले हम जाएंगे हल्दी कांडगांव में, उधर गणपति का हम दर्शन लेंगे, उधर से हम जाएंगे तुरंबे में, उधर हम मिलेंगे वैभव उपाध्याय को.
जो उपाध्यक्ष है हमारे संगठन.
<laughs>
A few moments later.
नाही. आणि पहिले जे आम्ही मूळची जी आम्ही जुनी कार्यकर्ते होती तसं आम्ही काम टेकडा माणूस आम्हाला चालत नाही. कामधंदा करून मंडळ केलं पाहिजे.
आमच्या बऱ्यापैकी कामधंदा करणार.
कामधंदा करणारे सगळ्यांचा व्यवसाय आहेत, म्हणजे सगळी सेटल झाले. म्हणजे बाप्पांच्या आशीर्वादानं आमच्या मंडळात जवळजवळ 95% पोरांचं ओके आहे.
होय होय, AK Lai Bhari लय सुरुवातीपासून त्याला
सुरुवातीला.
इथं समोर जाईल.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
हे करायला अवघड पडते रे. यस.
नाही, हळदी गावातला भगतसिंग तरुण मंडळ हे एक वेगळंच आहे, कारण तिथं सर्व धर्म समभाव. कारण आमच्यासमोर ज्या वेळेला ते काकांचा बाईट घेत होतो मी, त्यावेळेला त्यानंतर थोड्या वेळानं एक मुस्लिम मुलगा तिथं आला आणि ते येताना त्यानं 5 नारळ आणलेली, खीर आणलेली होती, प्रसाद वाटायला आणलेला काहीतरी होतं समथिंग. पण अशी एकी आणि आपुलकी प्रत्येक मंडळात राहावी.
नमस्कार.
नमस्कार, आलेलो आहे आम्ही आता तुरंब्यात.
Happy birthday. Happy birthday. नमस्कार.
उपयोग व्हायचे नाही. मग काय झालं मग?
इथं नको, तिथं
इथं पहिला मेन आहे की या वर्षीच्या स्वागताला भाऊ एकटा उभारलाय, पुढच्या वर्षी जोडीनं भावानं आमचं स्वागत करावं.
तिथं जाऊया, 100%, 100%.
आपल्या मंडळाला भेट देण्यासाठी विषय हार्ड धीरज, कोल्हापुरी ऋषी, AK Lai Bhari, Kolhapuri engineer आणि कोल्हापुरी किडा हे रील स्टार आलेले आहेत.
एक नंबर. वैभव सरांच्या स्पेशल इन्व्हिटेशनवर एवढी सगळे आलेले आहेत. आणखी नमस्कार. त्यांना तुम्ही पहिला आपल्या एका ब्लॉगमध्ये बघितलेलंच आहे.
वैभव उपाध्याय आणि मी मराठी दोन्हीकडे.
गँग मधला इथं भेटलेला आहे. अरे बापरे,
सांगा, व्हॉइस येतात, व्हॉइस कॅन्सलेशन.
माझं नाव संदीप शंकरराव वारके आहे. ओंकार तरुण मंडळ तुरंबे कुंभारगल्ली सन 1997 साली या मंडळाची स्थापना झाली. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये मंडळ उभारण्यात आलेलं आहे. हे लहानशा लहान विट्यापासून तयार झालेलं आहे. तसं मंदिर जसं तयार होतं तसंच तयार झालेलं आहे. इथं जवळपास साधारणपणे बघितलं तर 25, सरासरी बघितलं सर तर 15, साधारण 15 ते 18 जण सतत असायचीत. त्याच्यानंतर आता मंडळ मोठं झालेलं आहे, कारण ती 15 ते 18 त्यांना असणारी मुलं असं 50 जणांचं मंडळ आता सध्या झालेलं आहे. त्यामुळे त्या मुलांना सुद्धा शुभेच्छा भविष्यासाठी मी अगोदर तुमच्या माध्यमातून देतोय. सुरुवातीला सजीव देखावा जो प्रस्थापित करायचा याचा, जे बांबूचं बेट आहे ते बांबू अक्षरशः गल्ली गल्लीतनं फिरायचीत लोक, परड्यातून मागच्या परसामध्ये फिरायचीत आणि ते गोळा करून अगदी झुलता पूल पहिल्यांदा सर बांधलेला होता. सजीव देखावा ज्यावेळी सर केला जायचा त्यावेळी फक्त आणि फक्त ज्वलंत असणारा समस्या ज्या आहेत त्याचवर याचं बोललेलं आहे. कुठल्याही पद्धतीनं अतिशय मार्मिक पद्धतीचा विचार असेल तोच आतापर्यंत मंडळानं स्थापन केल्यापासून मांडलेला आहे आणि तोच ह्याच्यापुढे सतत मांडतील याच्यात शंका नाही आहे. लोकमान्य टिळकांनी आणि चाणक्यांनी जी सुरुवात केलं गणेश उत्सव, याचं कारण होतं की एकी हाच एक प्रश्न होता आणि त्याच्यासाठीच आपण करायचं आहे. साम दाम दंड भेद हे कुठं बाजूला आहेत, जाती धर्म बाजूला आहेत, पण इथं आल्यानंतर तुम्ही गणपतीची पूजाच करायला आलेला आहात, हा भक्तगण आहे, एवढाच विचार सगळ्यांच्या मनामध्ये राहणं गरजेचं आहे आणि तसाच प्रयत्न सर्वजण करतील एवढं मी बोलून थांबतो. गणपती बाप्पा.
महत्त्वाचं काय आहे की ग्रामीण भागात एखादं मंडळ स्थापन करायचं आणि ते पण त्या जुन्या काळामध्ये आपल्या ज्या वेळेला म्हणजे अगदी हे जे खाली आपण बघायला लागले फ्लोअर हे करायचं असेल तर कुठनं तरी मटेरियल गोळा करून आणायला लागायचं, ह्याच्या घरात माग त्याच्या घरात माग, इकडं आणि तिकडं. तर तशा अडचणी काय काय तुम्हाला आतापर्यंत आल्या?
तशा अडचणी म्हणजे मंडळी तसं जर बघायला गेलं तर सगळी शेतकरी कुटुंबातली मुलं आहेत आणि ज्यावेळी हे मंडळ स्थापन झालं त्यावेळी एवढं मोठं काय आमचं स्टेज नव्हतं. आम्ही अगदी कुऱ्हाडी कोयतं घेऊन शेतामध्ये जायचो, झाडाच्या फांद्या म्हणजे मेढी त्याला म्हणतात, परत बांबू असतील, अशा पद्धतीनं तोडून आणून आम्ही स्टेज उभा करायचो. त्यावेळी सगळ्यात मोठी त्यावेळी जर अडचण असेल तर खेडेगावामध्ये पैसा हाच आहे, पैशाशिवाय त्याच्यामध्ये काय उपलब्ध होत नाही. आणि अशा माध्यमातून हे करत करत असताना आम्ही थोडे दिवस मुंबईमध्ये काढलेले होते. इथली गरज आम्ही बघितली तर त्यावेळी काय म्हणजे डॉल्बी वगैरे नव्हता, लेझिम मंडळ असायची. आणि माझ्या मनात आलं की बाबा मुंबईवरनं म्हणजे आपण इथं नाशिक बाजा आणला पाहिजे की वेगळ्या पद्धतीचं एक वाद्य असावं. मी इथल्या माझे जे मित्र आहेत या मंडळात त्यांच्याविषयी ही समस्या मी बोलून दाखवली, त्यांनी याला होकार दिला. पण त्यावेळी आमच्याजवळ पैसे नव्हते. पैसे कसे गोळा करायचे तर आम्ही काही ठिकाणी काम केलं आणि कोणाकडे 150 200 असे एक 2-2.5 हजार रुपये माझ्याजवळ या लोकांनी गोळा करून दिले आणि त्या 2-2.5 हजारमध्ये मी मुंबईला जाऊन नाशिक बाजा आणला. त्याच्यानंतर नाशिक बाजा आमचा प्रसिद्ध झाला आणि बऱ्याच आम्हाला सुपाऱ्या ह्या भागातल्या आल्या. त्यावेळी विडे आले आणि त्या विड्याच्या माध्यमातून आम्ही विडं मारायचं, तिथून पैसा आणायचा, आणि इथल्या सभासदांची वर्गणी भरायची आणि अशा पद्धतीनं आम्ही मंडळी उभा केलं. त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये त्यावेळी सजीव जो देखावा असायचा हा देखावाचं पेव मोठं फुटलेलं होतं. आमचे जे कलाकार आहेत ही जर तर आता तुम्हाला जरी मंडळाचे जरी कार्यकर्ते दिसत असले तरी यांच्यामध्ये मोठा कलाकार दडलेला आहे आणि तो सुद्धा मी म्हणजे शोधलेला होता. बऱ्याचशाच आम्ही इथं म्हणजे मालिका ठेवल्या प्रापंचिक जीवनावरती, बऱ्याचशाच अशा मालिका आम्ही केल्या. त्यावेळी भरपूर आम्हाला प्रतिसाद मिळाला आणि भरपूर पेव फुटले होते. त्याच्यानंतर मला वाटते 2005-6 सालानंतर हे सगळं बंद झालं. त्याच्यामुळे डॉल्बीचं पेव फुटलं, त्याच्यामुळे हे सगळं बंद झालं. नाहीतर त्यावेळी जवळजवळ गावाच्या गावं, ह्या गावातली त्या गावात, त्या गावातली ह्या गावात ह्या मालिका बघायला लोक यायचे. पण ते जे पूर्वी होतं तेच खरं होतं. त्याला जो रंग होता ह्या उत्सवाला तो हाच होता की बाबा म्हणजे गाव सगळं एका जागेला येऊन काहीतरी बघायचं, काहीतरी कार्यक्रम असायचा. असं करत करत मग आम्ही काही लोकांच्या मनामध्ये आले की बाबा एक तीर्थप्रसाद करता करता आपण मंडळापुरतं प्रसाद करूया. असं करत करत आज महाप्रसादाकडे आमच्या या मंडळाची वाटचाल चाललेली आहे. जवळजवळ नाही म्हटलं तरी एक निम्मार्ध गाव महाप्रसाद आमच्या मंडळाचा घेऊन जातोय. जवळजवळ या महाप्रसादाची बाजू आमच्या कार्यकर्त्यांच्या मधली म्हणजे बरीचशीच, कोण म्हणतोय मी तांदूळ देतो भातासाठी, कोण म्हणते मी ते आमटीच उचलतो, कोण काहीतरी गोड पदार्थ देतो, कोणतरी पत्रावळ्या देतो. अशा पद्धतीने हे वर्गणी देऊन सुद्धा ही मुलं अशा पद्धतीची बाजू होतात आणि आमचा जवळजवळ ह्या महाप्रसादाचा कार्यक्रम अशा पद्धतीनं आम्ही पार पाडतो.
या व्हिडिओचं मेन क्रेडिट जाते उपाध्याय सरांना. त्यांनी आम्हाला त्यांच्या गावी इन्व्हाइट केलं गावाकडचा गणेशोत्सव कसा असतो हे पाहण्यासाठी. आणखीन खरंच गावाकडच्या लोकांची आपुलकी, पाहुणचार हे सगळं बघून ना एवढं भारी वाटलं की विचारूच नका. दरवेळी झगमगाटच पाहिजे असं नाही, साध्या सोप्या पद्धतीने पण गणेशोत्सव साजरा करता येतो हे आपण या गावाकडच्या मंडळांकडून शिकू शकतो. और हाँ, कई सारी हमारी ऑडियंस जो महाराष्ट्र से नहीं है, जिनको मराठी समझ में नहीं आती, तो उनके लिए मैं एकदम शॉर्ट में बताता हूँ. This is the Ganesh festival. Maharashtra K हर गांव में ये मनाया जाता है और बहुत ही धूमधाम से मनाया जाता है. हर कोई अपने हिसाब से इसको मनाता है. और अगर आप गांव की तरफ जाओगे तो बहुत ही सिंपल वे में, ट्रेडिशनल वे में वो लोग मनाते हैं. तो मेरे एक फ्रेंड थे उपाध्याय करके, उन्होंने मुझे और मेरे फ्रेंड्स को इन्वाइट किया था, तो this was it. और हाँ, आपको ये व्लॉग कैसा लगा मुझे कमेंट करके ज़रूर बताना. And don't forget to subscribe AK Lai Bhari. फिर मिलेंगे एक नए व्लॉग के साथ.